दशरथ महाराज निघायला जेव्हा वापस निघतायत, इतक्यात असं सांगतात त्यांच्या म्हणजे त्या ठिकाणी त्यांना मूर्छा आल्यासारखी झाली आणि जागेवर पडले. कानामध्ये शब्द तापलेल्या तेलासारखे पडत होते लोकांचे, प्रजाजनांचे. कारण आवाज आला, कल हमारे राम राजा होंगे, हम उनकी प्रजा. आता प्रजेला सांगावं कसं, तुम्ही वर काय दिलाय कोणालाच माहित नाही. कशी रात्र संपली, रात्र निघून गेली. दुसरा दिवस सूर्योदयाची वेळी सगळे राजवाड्यात सर्व अयोध्या सुशोभित करण्यात आली आहे. आज सर्व प्रजाजन बोलत होते, आज हमारे राम राजा बनेंगे, है का? आज हम हमारे राम राजा बनेंगे, हम उनकी प्रजा. आणि मग या आनंदात प्रजा असताना दशरथजी जाग आली नाही त्यांना, ते जागे झाले नाही. इतक्यात सुमंताने विचार केला, काय झालं असेल बरं, दशरथ महाराज अजून का जागे झाले नसतील? आणि मग दशरथांकडे सुमंतजींचं येणं झालं. जाग करा. जेव्हा वशिष्ठांनी सांगितलं दशरथाला जागे करा का राज्याभिषेकाची वेळ निघून जाईल. आणि मग त्याच वेळी दशरथजीला पाहण्यासाठी सुमंतजी आले. आणि मग जेव्हा कैकेयीच्या महालात आहे असं कळाल्यानंतर कैकेयीच्या महालात आले, आत प्रवेश करते झाले, पाहतायत सुमंतजी कैकेयी निश्चेष्ट बसलेली आहे. आणि मग दशरथ महाराज तर बेशुद्ध पडलेले आहे. सुमंताने प्रश्न केला, कैकेयी महाराणी काय झाले महाराजांना, काय झाले दशरथ महाराजांना? काय माहिती म्हणले. आणि रात्री बसून सारखं राम राम करत होते, म्हणजे रामाकडेच काहीतरी काम असेल त्यांचं. रामाला बोलू नका. कुणाला सांगितलं? सुमंत झाला. नाही नाही, मला खरं सांगा काय झालंय, मी या राज्याचा या ठिकाणी प्रधानमंत्री आहे, लोक मला विचारतील उद्या प्रश्न, मी काही काय उत्तर देऊ? काही नाही म्हणले, तुम्ही फक्त रामाला बोलून आणा, तुम्हाला सगळे उत्तराचं तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळतील. आणि मग जे पाहिलेलं दृश्य आहे अंतःकरणामध्ये चलबिचल चालले. सुमंताच्या बाहेर आले, आल्यानंतर सर्व प्रजाजन विचारत होते, का हो? उठले का महाराज? महाराज उठले का नाही? बात मत करू, बोलू नका, मला सांगतो तुम्हाला सगळं, आताच बोलू नका. अहो काय झालंय दशरथ महाराजांचं, बरं नाही का? सर्व बरं आहे बाबा, थांब थोडं, मला रामाकडे जायचंय. आणि रामाकडे काय काम आहे? प्रजाजनांचे महाराज शंका कुशंका वाढत चालल्या. सुमंतजी रामाकडे गेले आणि मग रामाकडे गेल्यानंतर असं सांगतात, डबडबल्या डोळ्याने सुमंतजी रामाच्या महालात गेल्यानंतर रामाच्या समोर उभे राहिले, रामाला जाग केलेलं आहे. आणि मग रात्रीच्याच पोशाखातला राम चलो राम, तुम्हारे पिताजी ने तुमको बुलाया है. चला, तुमच्या वडिलांनी तुम्हाला बोलावलंय. आणि मग त्या ठिकाणी राम प्रभू निघाले, दशरथापर्यंत पोहोचले. दशरथ राजा खाली पडलेला पाहिल्यानंतर रामही अचंबित झाले. आणि मग असं सांगतात, कैकेयी मातेला विचारलं रामाने, काय झालंय माताजी माझ्या पिताश्रींना? तेव्हा कैकेयीने सांगितलं, काही नाही रे, मी 2 वर मागितले होते तुझ्या पप्पाला, पिताजीला. एका वराने तुला 14 वर्षाचा वनवास आणि दुसऱ्या वराने माझ्या भरताला राजगादी. शब्द ऐकले महाराज त्याच वेळी. आणि मग ही शब्द ऐकल्यानंतर तुझे पप्पा मूर्छा येऊन पडले. असं चांगलं केलं म्हणले माझ्या काही काही का माझा जन्म कौशल्येपासून झालाय मला माहिती आहे, पण आज कळालं तू माझी खरी माता आहे कैकेयी. मलाही वाटत होतं माझा भाऊ राजा व्हावा म्हणून. आणि मी जे साधू लोक अरण्यातून आपल्या अयोध्येत मदत मागण्याकरता येतात ना, त्यांना इकडेही येण्याची गरज पडू नये. बरं झालं तू मला वराने, पहिल्या वराने वनवासात पाठवण्याचा विचार करते. खरं तू माझी रामजननी कौशल्या जरी असली, ऐका, रामजननी कौशल्या जरी असली म्हणजे रामाचा जन्म कौशल्येपासून जरी झाला असला ना, काही काही रामायणाचा जन्म तुझ्यापासून होतोय. रामायणाचा जन्म कैकेयीपासून झाला आणि रामाचा जन्म कौशल्येपासून झाला. कळालं का? आणि मग 14 वर्षापर्यंत ठीक आहे म्हटले. आणि मग <clears throat> तेव्हा वाऱ्यासारखी बातमी पसरली महाराज सगळ्या अयोध्येमध्ये. सर्व लोक विचार करतात आणि मग सगळ्यांच्या कानावर बातमी पसरली, राम वनवासात जाणार आहे 14 वर्षाकरता. सगळे लोक जे आनंद व्यक्त करत होते एकदम स्तब्ध झाले, शांत झाले, काय करावं काही कळत नाही. आणि तितक्यात राम प्रभू ही बातमी कौशल्याकडे सांगण्यासाठी निघाले. आई, मी 14 वर्ष वनवासात जाणार आहे हे सांगण्याकरता निघाले. आणि तिकडे कौशल्या रात्रभर जागी होती. कशाला? उद्या माझा बाळ राम राजा होणार आहे. रात्रभर त्याचे कपडे शिवीत बसली होती, फुलाचे हार बनवत बसली होती. माझा बाळ राम राजा होईल, मी त्याला राजाच्या वेशभूषेत पाहिल. आनंद होता कौशल्याला. इतक्यात राम प्रभू आले. रामा, अरे अजून तू स्नान केलं नाहीस, तू तयार झाला नाहीस, आज तुझा राज्याभिषेक आहे बाळा. हो ना माते, पण बघ ना काय माझे वडील किती चांगले आहे. काय त्यांना वाटलं असेल आई काय की तुझ्या बाळाला रामाला हे अयोध्येचं राज्य अपुर आहे, म्हणून मोठं अवाढव्य राज्य वनवासाचं माझ्या बापाने मला दिलं आई. वनवास हा. मग घडलेली घटना सांगितली. काही काही मातेने दोन वर मागितले. पहिल्या वराने मला वनवासात पाठवायचं तपस्व्याच्या वेशामध्ये 14 वर्षाकरता, आणि दुसऱ्या वराने भरताला राजगादी. कौशल्या स्तब्ध झाली. बोलता बोलता महाराज स्तब्ध झाली. काही काही कौशल्याच्या मुखातून शब्द निघाले, बाळा तुला कसं सांगू, माझी अशी अवस्था झाली आहे. आणि त्या चिचुंद्री सारखी, चिचुंद्री माहिती, ते उंदरासारखा एक प्रकारचा प्राणी आहे चिचुंद्री. त्या चिचुंद्रीला जर सापाने गिळलं ना, तर गिळलं असं सांगतात, त्या सापाने जर त्या चिचुंद्रीला गिळलं तर त्याला असं सांगतात, गिळल्यानंतर साप मरतो, आणि जर त्याला धरल्यानंतर तसं सोडून दिलं तर साप आंधळा होतो. गिळलं तरी मरतोय आणि सोडलं तर आंधळा होतोय. तशी माझी अवस्था झाली. हा, अरे श्रीरामा, 14 वर्षाकरता तुला वनवासात जायचंय, पण माझं काय? मी तर आयुष्यभर माझ्या दशरथाकडे अर्थात तुझ्या बापाकडे कधी मी कधीच प्रश्न केला नाही, माझा काही कमी नाही म्हणून काहीच बोलले नाही रामा. पण आज जाते आणि विचारते का माझ्या बाळाला, काय माझ्या बाळाने एवढं वाईट केलं की तुम्ही वनवासात त्याला पाठवताय? हा, त्याच वेळी रामप्रभू उद्गारले, असं काही बोलू नको आई. का खर तर वनवासात आम्ही जाणार आहोत, पण लक्षात असू दे, माझ्याही पेक्षा अर्थात तुझ्याही पेक्षा माझ्या बापाला जास्त दुःख झालं, मूर्छा येऊन पडले ते असं. आणि मग वार्ता सगळीकडे पसरली, राम वनवासात जाणार आहे म्हटलं. ऐकले का तुम्ही? बोलू लागले लोक. इतक्यात ही बातमी सीतामाईला कळाली. ती म्हटली, सीतामाई विनवणी करू लागली रामाला, काय मी पण येणार तुमच्या बरोबर. रामप्रभू उद्गारले, माझ्या बरोबर येते तू?
जो हट करहु प्रेम बसबामा, तो तुम दुःख पाऊ परिणामा. कानन कठीण भयंकर भारी, घूम घाम घोर घाम हिमबारी बखारी. कुसकंटक मग कांकर नाना, चलब परा पयादेही बिनु पद त्राना. चरण कमल मृदु मंजु तुम्हारे. तुझे चरण कमल हे मृदू आहे आणि तिथे काटे, बिना चपलाचं चालायचंय, दगड काटे तुझ्या पायाला रुततील. हा, पाऊस, ऊन, थंडी हे तुला सहन होईल का? का तुझ्या बापाच्या घरी तू सर्व चांगल्या याच्यात राहिली, त्यापेक्षा तू इथेही राहा. 14 वर्ष आता निघून जातील, मी आता येतो 14 वर्षातून जाऊन. नाही, सीतामाई बोलली मी तुमच्या बरोबरच येणार आणि तुम्ही मला नेत नसाल ना तर तुम्ही 14 वर्षात जाणार, 14 वर्षाकरता जेव्हा परत याल ना तेव्हा तुम्हाला तुमची सीता दिसणार नाही, आत्महत्या करेल मी. आणि मग मैं बन जाऊ तुम्हारे लिए ही साथा हो, असं सांगतात की तुला जर मी बरोबर घेऊन गेलो तर तुला दुःख होईल, पण तुलाच वाटतंय तर ठीक आहे म्हणजे सर. आणि मग पाहता पाहता ही बातमी पुन्हा लक्ष्मणाला कळाली. लक्ष्मण दोघांची जोडी ना, राम लक्ष्मणाची, भरत शत्रुघ्नाची जोडी तशी राम लक्ष्मणाची जोडी. लक्ष्मणाने ही ऐकल्यानंतर लक्ष्मणजी बोलू लागले, राम प्रभू मी पण येणार तुमच्या बरोबर. भगवंत बोलले तुला काय डोकं आहे का? अरे आपण दोघं जर अयोध्या सोडून निघून गेलो वनवासात, वनात, तर या अयोध्येचं कसं होईल? अयोध्या अनाथ होईल, अनाथ. नाही मला काही माहित नाही बा म्हणले प्रभू, का मी तुमच्या बरोबरच येणार. ठीक आहे म्हणले, मग आईला विचारून ये. सुमित्रेला विचारण्याकरता जेव्हा लक्ष्मणजी निघाले, आई मी माझ्या रामप्रभू बरोबर 14 वर्षाकरता चाललो वनवासात. असं आणि एक कर काय, कधी स्वप्नामध्ये देखील जा म्हणले तू बाळा. सुमित्रा म्हणते तू निश्चित जा, पण स्वप्नामध्ये देखील कधी अशी इच्छा आकांक्षा अंतःकरणात येऊ देऊ नको. काय की रामाला सोडण्याची, त्याची सेवा कर, बाकीचं काही मनात येऊ देऊ. आई मग असं स्वप्न वगैरे कधी पडतं? स्वप्नात देखील सांगितलं ना तू, मग स्वप्न कधी पडतं आई? म्हणजे झोपल्यानंतर. मग सांगतो आई, तुझा हा लक्ष्मण 14 वर्ष झोपणार नाही आई.
आणि मग पुढे ऐका, आता आईला तर विचारलं, आता बायकोला विचारायचंय. कोण? उर्मिला. लक्ष्मणजी उर्मिलेकडे निघाले आणि मग जाता जाता बोलले, उर्मिला मैं जा रहा हूं भैया के साथ 14 साल वनवास. किती? 14 वर्ष. बायको जवळ गेले नाही, लांबूनच सांगितलं 14 वर्षाकरता निघालो बर का रामाच्या बरोबर. नाहीतर आताच असत तर, आताच असतं तर ते निघलंच नसतं. ते म्हणलं असतं चाललो बर का, येतो बर का, जोपर्यंत घरचा आदेश नाही ते चाललो बर का, येतो बर का. ज्याला जायचं असतं ते विचारत नाही, लांबूनच विचारते. ज्याला जायचं नाही चाललो बर का, अरे येतो जा ना बाबा, नाही का? तेव्हा असं सांगतात की पुढे लक्ष्मणजीला परवानगी मिळाली आणि मग 14 वर्षासाठी उर्मिला पतिदेवाला सांगते, काय माझी सीता तुमच्या बरोबर येणार आहे, सीता फार सरळ आहे, तेव्हा एक करा, काय ती भोळ्या स्वभावाची आहे ना, तेव्हा माझ्या बहिणीची तुम्ही 14 वर्ष चांगली काळजी घ्या. बघा, म्हणून आपल्या संसारापेक्षा, आपल्या या व्यवहारापेक्षा रामायण फार सुंदर आहे. काय शिकवतं? किती एकत्रित असावं, नाही किती भावाभावाचं आजकाल जमत नाही, सावत्र भावाचं चाललंय. एक भाऊ वनवासात चालला, दुसरा देखील बायकोला विचारून निघालाय वनवासात. कुणा करता? भावा करता. नाहीतर ईद भर बांधा करताय. भावा भावाच्या छातीमध्ये कुऱ्हाडी घालणारे भाऊ आज आहेत, आहेत का नाही? अरे पण एक भाऊ 14 वर्षाकरता झाला तर दुसरा संसार सोडून तोही बरोबर चालला. मला एक सांगायचंय, याचंच नाव रामायण आहे. दुसऱ्याच्या दुःखाची काळजी याचं नाव रामायण, स्वतःच्या सुखाची नाही. आणि म्हणून आमच्या एकत्रित कुटुंबापेक्षा निश्चितच रामाचा वनवास. आज राम सीता लक्ष्मण तिघेही वनवासात जायची वार्ता जेव्हा प्रजेला कळाली, फुलवाती विजल्या गेल्या. जे काही लोकांनी सजवलं होतं ना आरती, रामाचा राज्याभिषेक करायचा, ओवाळायचं, सगळ्या फुलवाती विजवल्या गेल्या, रांगोळ्या मिटल्या, फुलवाती हार सर्व विस्कटल्या गेलं. आणि पुढे उदासीनतेच्या वेशामध्ये रामप्रभू तपस्व्याचा वेश धारण करतात, लक्ष्मणजी तपस्व्याचा वेश धारण करतात, स्वतः कैकेयी ते कपडे देते. कशाचे? हे रामा तू वनवासात जाणार आहे ना? हो. मग वनवासात जायचंय तर मग आज हे राज्य कुणाचं आहे? म्हणजे भरताचं. मग तुझ्या अंगातले कपडे कुणाचे?
भरताचे काढून ठेव. कैकेयी सांगते काढून ठेव. सोन्याचा हार कोणाचा आहे गळ्यात, काढून ठेव. विचार करा, सर्व काढून ठेवण्यात आलं. लक्ष्मणजीचेही कपडे काढण्यात आले आणि मग तपस्व्याचा वेश धारण केला दोघांनी. आणि जेव्हा आता वेळ सीतेची आली, सीतेच्या जवळ ती कैकेयी आली आणि बोलू, सीते तुझ्या अंगावरचे हे सर्व जे आभूषण आहे हे काढून ठेव, वल्कल धारण करा सर्व. इतक्यात वशिष्ठजी पुढे आले आणि बोलले मोठ्या मनुष्यवाणी, कैकेयी कालपासून पाहतोय काय तुझं नाटक चाललंय, तुला वाटतं का तुझ काय तुझं तुझ्याच मनाने सर्व सगळं चाललंय म्हणजे मी पाहतो. लक्षात असू दे, वशिष्ठ म्हणतात याला, जर रामाला तू कपडे दिले, वल्कल धारण केले, काही प्रॉब्लेम नाही, मला काही वाटत नाही म्हणजे लक्ष्मणजींनी ती ठीक आहे, दोघांचं ठीक आहे, पण सीता मातेचे जर तू त्या ठिकाणी कपडे काढले आणि तिला जर दुसरे कपडे जुने दिले, वल्कल धारण करायला लावले, तर या वशिष्ठासारखा दुसरा वाईट तुला कोणी भेटणार. सर्व अयोध्येला आग लागून देईन म्हणजे तुझ्या समोर जी अयोध्या जळून भस्म करेल. शब्द ऐकल्यानंतर मग ते कपडे द्यायचा कार्यक्रम थांबला. का कैकेयीला वाटलं हे सगळं घडलं तर मग राहील काय भरताला, तिने ते बंद केलं. कैकेयीचे कपडे तसेच ठेवण्यात आले. अर्थात या सीतेची सर्व आभूषण वगैरे बरोबर आहे. आणि सीतामाई, राम, लक्ष्मण आणि त्यांच्याबरोबर सर्व अयोध्येतला समाज निघाला. तिकडे असं सांगतात पुढे वशिष्ठांनी, कुलगुरू वशिष्ठांनी सर्वांना प्रजेला बोलवण्यात आलं आणि मग सर्व प्रजा त्या ठिकाणी भगवंताबरोबर, कारण भगवंतच राहणार नाही, ज्यांच्या आनंदात आमचा आनंद होता तो आनंदच आज हिरवला गेलाय, मग ते जिथे राहतील त्यांच्याबरोबर आपण राहायचं. म्हणून सर्व अयोध्येतला समाज निघालेला आहे. आणि मग दशरथ आता मूर्छेमधून थोडे बाहेर आले, शुद्धीवर आले. त्यांनी सुमंताला जवळ बोलावलं, सुमंता जा, आपला रथ घेऊन जा आणि वनवास वनवास काही नाही, 2-4 दिवस फिरून वनवासातून अरण्यातून राम लक्ष्मण सीतेला पुन्हा रथामध्ये घेऊन तो परत ये, हे सांगण्यात आलं. आणि मग सुमंताने रथ या ठिकाणी झोपलेला आहे, चारही त्या रथामध्ये बसले तिघही. आता सुमंतजी पुढे आहेत आणि इकडे स्वतः राम प्रभू लक्ष्मण सीता रथामध्ये बसले, सर्व प्रजा मागे चालते. पाहता पाहता सर्व समाज तमसा नदीच्या किनाऱ्यापर्यंत आला. असं सांगतात 6 दिवस झालेले आहे. 2-4 आता विचार करा, सकाळी निघालेली समोर जी नदी आहे शरयू माता, तिला पार केलेला आहे आणि पुढे तमसा नदीच्या किनाऱ्यापर्यंत हा सर्व समाज आलेला आहे. आणि मग असं सांगतात की पुढे रामप्रभू <clears throat> त्या रथात बसलेले आहेत. संध्याकाळची वेळ झाली, रथातून तिघेही आता खाली उतरलेले आहे. असं सांगतात रामप्रभूंनी रात्रीची वेळ आहे, सर्व प्रजा झोपलेली आहे. इतक्यात सुमंताला सांगितलं, सुमंताजी काय प्रभू, आता सर्व प्रजा झोपली आहे, एक करा, तुम्ही रथाचा माग अयोध्येकडे दाखवा, रथाची चाक वगैरे, आणि रथ तुम्ही इकडून मोकळा घेऊन जा, पलीकडच्या वाटेने अयोध्येत जाऊन पुन्हा दुसऱ्या वाटेने आम्ही तोपर्यंत चालत चालत नदी पार करून पुढे येतो, तुम्ही आम्हाला पुढे भेटा आणि पुढच्या प्रवासाला आपण लागू. आणि एवढा समाज आपल्या बरोबर येणं नेणं आपल्यालाही शक्य नाही, त्यांना का आपल्यामुळे दुःख द्यायचं, वनवास आपल्याला आहे, प्रजेला नाही. आणि मग भगवंताच्या सांगण्यावर सुमंतांनी तो रथ घेतला, अयोध्येकडे मार्ग दाखवला. इकडे सर्व समाज जेव्हा सकाळी उठला पाहतो तर राम नाही, सीता नाही, लक्ष्मण नाही, एवढंच नाही सुमंत नाही, रथ नाही, गेला कुठे? रथाचा चाक गावाकडे. ते चाकोरीने चाकोरीने अयोध्येत आले, पाहता तर रथ नाही, कोणी नाही, राम नाही, सीता नाही. आणि मग सगळ्यांनी विचार केला, अरे कदाचित राम प्रभूला वाटत असेल की त्यांना वनवास आहे तो आपल्याला का द्यावा, म्हणून प्रभूंनी ही कृती केली असावी. पण एक आहे, आपण रामाच्या सुखात आपलं सुख मानायचं. जसं राम 14 वर्ष तिकडे राहतील तो तसंच आपण 14 वर्ष अयोध्येत राहायचं. विचार करा, 14 वर्षाच्या काळात अयोध्येत एकही नवीन बाळाचा जन्म नाही. 14 वर्ष भगवंत शिजवलेलं अन्न खाणार नाही, आपणही खायचं. कळालं का? 14 वर्ष हे प्रजा. आता पुढे म्हणजे मला एक सांगायचं की प्रजेचं रामप्रभूवर किती प्रेम होतं. पुढे आता भगवंत पुढे रथात बसलेले आहेत, पुढे तिथे येतात ज्या कथेची आपण शेवट वाट बघतोय आणि ही कथा सांगून मी थांबणार आहे. तिथे आता समोर तमसा नदी पार करून पुढे नदी पुन्हा मोठी लागलेली आहे, त्या नदीच्या काठी ही सर्व आलेले आहेत. आणि मग तिथे ज्या कथेची आपण वाट पाहतोय, म्हणजे याला असं सांगतात, हा नावाडी आहे, तो नाव घेऊन त्या नदी पात्राच्या अलीकडे बसले. आता प्रभूला पलीकडे जायचंय तर नावेचं, कारण तिथपर्यंतच यांना नेलंय, कुणाला? रथामध्ये सुमंतजीला बरोबर. आता पलीकडे जायचंय, मग जावं कसं? का नावेचा आधार घ्यावा लागेल. नावाडीला विचारतायत आणि नावेमध्ये बसूनच आपण पुढे जाऊ शकतो. आता तो नावाडी तिथे बसलाय, नावेचा दोर झाडाला बांधलाय, नाव पाण्यात आहे.
आणि मग नावेमध्ये बसले, बस भगवंताला आता बसून जायचे. राम प्रभू सीता लक्ष्मणजी बरोबर एक त्याच अरण्यातला एक भिल्ल, त्याचं नाव गुहक, त्याला बरोबर घेतलंय भगवंताने. आणि गुहकाला बरोबर घेऊन जेव्हा नावेजवळ आले, नावाडीला विचारतायत आणि तो बसल्या बसल्या गप्पा मारतोय. विचार करा, राम प्रभू तिले आलेले आहेत, नमस्कार करत नाही, काही नाही. कोण नमस्कार करत नाही? कोण? तो नावाडी. आणि मग बराच वेळ झाला, प्रभूजी पाहतच राहिले आणि मग इकून जावं का तिकून जावं विचार करतायत. तेव्हा तोच बोलला, प्रभू तिकून जा, तिकून तिकून कमी पाणी आहे थोडं, पण तरी तुम्ही जाऊ शकत नाही का? तुम्हाला पोहता येत नाही. कोण बोलतंय? तो नावाडी. आणि मला माहितीये काय तुम्हाला पोहता येत नाही, तुम्हाला आपको तैरना नहीं आता, आपको तारना आता है. कळालं का? भगवंताला पोहता येत नाही, मग भवसागरातून न पोहता येणाऱ्या सर्व जीवाला तारता येत. कुणाला? भगवंताला. आणि मग देवा काय, जर तुम्हाला माझ्या नावेत यायचं असेल तर एक करावं लागेल प्रभू. का? मला माहिती आहे तुमच्या पायाचा प्रभाव. छुवत शिला भई नारी सुहानी, पाहन तेन काठ कठिनाई.
छुवत शिला
तरनी होनी धरिनी होई जाई, वाट परई मोरी नाव उडाई. छुवत शिला भई नारी सुहाई, पाहन तेन काठ कठिनाई.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 राम,
राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम राम राम
सीता राम राम राम, राजा राम राम सीता राम राम राम.
देवा तुम्हाला माझ्या नावेमध्ये यायचं असेल तर मला प्रश्न पडलाय काय, तुमच्या पायाच्या स्पर्शाने दगडाची बाई झाली आणि या नावेची जर बाई झाली तर पहिलीच माझ्या घरी एक बाई आणि ही दुसरी बाई, मग दुसरा काही जोडधंदा नाही, कुक्कुट पालन नाही, गाई म्हशीचा व्यवसाय नाही, दुधाचा, मग कसं माझं जीवन चालेल देवा? हा, पाहन तेन काठी कठिनाई. बर देवा, आणि दगड तर कडक असतो, त्याची बाई झाली, हिची बाई व्हायला किती वेळ लागेल? पण दगडापेक्षा लाकूड नरम, याचा वेळ किती लागेल? मग काय करा? काही नाही. इही प्रतिपालहु सब परिवार, नहीं जानहु कहू अबरू कबारू. अर्थात माझ्याकडे दुसरा व्यवसाय नाही बाबा प्रभू. मग एक करा काय, पण एक आहे देवा, मी जर तुम्हाला बसून पलीकडे नेलं ना तर तुमच्याकडून 1 रुपया सुद्धा घेणार नाही. का घेणार नाही? कारण आमचा नियम आहे, जे तपस्व्यांच्या वेशामध्ये येतात त्यांच्याकडून आम्ही काहीच घेत नाही, त्यांना फुकट आम्ही पलीकडे नेतो. असं देवा काय बसल्या बसल्या गप्पा चालल्या बरं का, उठत नाही जागेवर, ही बसल्या बसल्या चाललंय सगळं. हा, आणि मग जेव्हा तो उठत नाही, बसल्या जागी बोलतोय, लक्ष्मणला राग आला, म्हणून लक्ष्मण दिला. हा काय देवा, पण मी फुकट नेणार नाही, पण काहीतरी घेईल असं जेव्हा बोलतोय, देवा लक्ष्मणाला राग आला. का रे ए गुहक, का ए केवट, तेरी ये मिजाज काय, तू बोलता बोलता बोलून गेला की तुमच्याकडून 1 रुपया घेणार नाही, तुमच्या वडिलाची शपथ घेऊन सांगतो, दशरथाची, माझ्या वडिलाच्या शपथीपर्यंत आला, एकाच बाणात तुला मारून टाकेल, बाणच मारला धनुष्यात. आता झाला असं तो केवट म्हणला, बघा अरे काय चाललंय देवा म्हणले तुमचं, बघा तुम्हाला पटत असेल तर का, एक भाऊ विनंती करतोय आणि दुसरा बंदूक दाखवतोय. हा? म्हणजे हे काही मागण्याच्या पद्धत झाली का देवा? मग अरे गुहक तसं नाही, पण आम्हाला पलीकडे जायचंय, तुला दिसतंय आम्ही तपस्व्यांच्या वेशामध्ये आहोत, पण आम्हाला पलीकडे तुझ्या नावेशिवाय पर्यायच नाही, तू नावेतून घेऊन चाल.